नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आपल्या लहानपणी आपण चिऊताईला किती बघितलेलं असेल. आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला खांबाच्या तारेवर बसलेली असताना किती मोठा थव्याचा थव्या राहायचा मित्रांनो. पण आता ते चिमणी कमी का झाल्या, चिमण्या का दिसेना असं झाल्यात, याचा कधी विचार केलात का तुम्ही? शहरात तर ते दिसतच नाहीत, पण ग्रामीण भागात विशेषतः का नाही दिसत? गेल्या काही वर्षापासून शहरामध्ये चिमण्यांची जी घट होते त्याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. चिमणी हा पक्षी साधारण भारतामध्ये सर्वत्र आढळतो. या चिमण्यांचा आपल्या शहरामधून, आपल्या परिसरामधून, आपल्या ग्रामीण भागामधून कमी होण्याचं कारण काय असेल हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा. पूर्वी कसं असायचं, चिमण्या अंगणातले दाणे किंवा कुठं पाणी असेल बाहेर, आपण ग्रामीण भागात बाहेर पाणी साठवून ठेवतो घराच्या अंगणात किंवा कोपऱ्यात, तिथं पाणी पिण्यासाठी यायचं किंवा अगदी घरातसुद्धा येऊन बसायच्या चिमण्या, हे आपण लहानपणी बघितलंच असेल. पण आता काय नाही दिसत. याचं कारण आता शहरामध्ये तर सुपर मार्केट झाले, जे पहिले कुरा किराणा दुकान होते त्याचं आता सुपर मार्केटमध्ये बदल झालेला आहे. त्यामुळे किराणा दुकानात पडणारे चणे दाणे हे पक्षाला भेटत नाहीत आणि सुपर मार्केटमध्ये तर सगळं पॅकिंगमध्ये असते, प्लॅस्टिकमध्ये असते, तिथे चिमण्या जाऊ शकत नाहीत. याच हा एक कारण आहे. आणि दुसरा कारण म्हणजे आपल्या मोबाईलच्या रेडियसमध्ये, रेडियस पॉवरमध्ये जेव्हा चिमण्या येतात ना, तेव्हा चिमण्याचा मानसिक आणि शारीरिक त्रास होतो आणि त्या चिमण्या चिमण्यांचं आयुष्य कमी व्हायला लागतं. शहरीकरण वाढल्यामुळे शहरात बहुमजली इमारती तयार झाल्यात, झाडांची तोडफोड चालू झालेली आहे, वृक्षतोडी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्यामुळे चिमण्यांना आसरा राहिले नाही, ते घरटा बांधून शहरामध्ये राहू शकत नाहीत. व वातावरण प्रदूषण जा प्रदूषित झालेलं आहे, त्यामुळे ही चिमणी तिथे राहू शकत नाही. समजा मी इथून एखाद्याला फोन लावत असेल आणि त्या रेडियस पॉवरमध्ये चिमणी उडत असेल तर त्या त्यामुळे त्याला त्रास होतो, मानसिक त्रासही होतो आणि त्याच्या शरीराची झीज होते आणि त्यांची प्रजनन शक्ती जी असते ती कमी होते. त्यामुळे त्यामुळे चिमण्यांचं कमी होणं हे साहजिक आहे. कशामुळे? तर याला माणूस जबाबदार आहे. आणि अशाच जर चिमण्या कमी होत राहिल्या तर येणाऱ्या पिढीला फक्त फोटोमध्ये चिमण्या दाखवावं लागेल आपल्याला, कारण आपल्या परिसरात निसर्गात कुठेही चिमणी दिसणार नाही, कारण त्या त्याच्यासाठी हानिकारक हे आपणच आहोत. वृक्षतोडीमुळे, बहु बहुमजली बिल्डिंगमुळे म्हणा किंवा मोबाईल रेडियस पॉवरमुळे, की पहिल्यांच्या जे जुन्या किराणा दुकाने आहेत ते बंद होऊन सुपर मार्केट आलेलं आहे. सुपर मार्केटमध्ये चिमण्यांना काही खायला भेटत नाही. जुन्या दुकानामध्ये चणे दाणे त्यांना ती जी भेटायचे तीही बंद झाले.
म्हणजे त्यांचा जे उदरनिर्वाह आहे ते भागत नाही आहे, त्यामुळे ते उपाशीही मरत असतील कदाचित. त्या मुक्या प्राण्याला काही तोंड नाही, ते काय आपल्याला सांगू शकत नाही. तर मित्रांनो, हे चिमण्या जर आपल्याला असंच ठेवायचं असेल, येणाऱ्या पिढीला हे याचे साक्षीदार जर ठेवायचं असेल तर आपल्याला उपाय करायला पाहिजेत. तर उपाय काय आहेत? घराच्या कोनाड्यात किंवा अंगणात किंवा गच्चीमध्ये चिमण्यांसाठी कृत्रिम घरट्याची सोय केली पाहिजे आणि त्या घरट्याला कसलाही रंगरंगोटी न करता तसंच नैसर्गिक घरटा त्यांना बांधून दिलं पाहिजे चिमण्यांसाठी. बाजरी, कुठलीही कडधान्य आपल्यापाशी उपलब्ध असेल तर दोन चार दाणे टाकायचं, त्यामुळे चिमण्या आपल्याला आपल्या परिसरात येतील, आपल्या लहान मुलाला आपण दाखवू शकतो. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मित्रांनो, निसर्गातील प्रत्येक घटकाला जप जपणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच येणाऱ्या पिढीला आपण दाखवू शकतो, साक्षी साक्षीदार बनवू शकतो की आपल्या परिसरात आजूबाजूला आणखी चिमणी आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.